<laughs> कुणसो खाऊ मतलब काही कुणसो भी खो. बीक बडा धुंड रही छे आणि बीक कुणसो. हम्म. छैचा गरम अब खो खान देख कसं हुआ. दिखा नाही सोच के बस करावा ओ बाप्पार सावा.
Hello friends, welcome back to my channel. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे पूर्ण रेसिपीचा आणि मस्तपैकी मोदक बनवलेले आहेत मी तळणीचे, कारण की उकडीचे मोदक मी कधी ट्राय नाही केले, पण असं वाटतं की ते खराब नको व्हायला ना, मग सगळं वेस्ट होऊन जाईल, पण कधीतरी ट्राय करेल मी असं घरी खायला वगैरे. तर आता सध्या तरी मी तळणीचेच केलेले आहेत. तर अकरा मोदक मी खाली बाप्पासाठी बनवले होते, अकरा तिकडे नेलेले मी ताईंच्या घरी बोलवलेलं, गौरीला मला दर्शनाला, तर तर मी तिथे पण अकरा नेलेले, म्हणजे असं वाटायला सगळ्यांना तिकडे, आणि बाकीचे घरात खायला. तरी पण मला वाटतं पन्नासच्या वरच झालेले सगळे टोटल मोदक. तर तर इथे मी आपले तळणीचेच मोदक बनवलेले आहेत, उकडीचे मोदक नाही बनवलेले, कारण की मला उकडीचे जमत नाही, कधी केलं नाही आहे, पण येत नाही, त्यामुळे असं वाटतं की नको नुकसान व्हायला आणि ते त्याचे पारा नाही पाडतायत. तर नेक्स्ट टाईम मी ना साचे आणणार नेक्स्ट इयरला, किंवा असंच कधीतरी खायचं घरात घरात खाण्यासाठी वगैरे, तर साचे घेऊन येईल आणि त्याच्यात बनवून ट्राय करेन एक आठ दहा तरी. तर हा आता मी बनवते मस्त तळणीचे मोदक. तर इथे मी टाकलेलं आहे तूप, तुपामध्ये टाकलेले आहे खसखस आणि काजू बदामचे बारीक केलेले मी तुकडे, मग खोबरा टाकलेला आहे आणि मग गूळ, आणि गूळ थोडासा वितळत आल्यावर मग वेलची पूड टाकलेली आहे. तर मी वेलची पूड इथे घरात आधीच बनवून ठेवते. तर मी वेलची पूड बनवून ठेवते कारण शिरा आणि खीरमध्ये मला लागतो, त्याच्यामुळे मी बनवून ठेवलेलं आहे, ते तेच टाकलेलं आहे डब्यामधलं. आणि इथे मी दोन कप असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हा रवा आहे बारीक रवा आणि चिमूटभर मीठ आणि तूप टाकलेलं आहे. तर साजूक तूप आहे ते, गरमचं नाही टाकलं आहे मोहन, तर असंच थंडच घेतलेलं आहे मी, कारण मी पण एक रेसिपी बघितलेली त्याच्यामध्ये सांगितलेलं तसंच, मग त्याच्यामुळे मी तसंच घेतलेले आहे, नाहीतर मी दरवेळेस ते गरम करूनच मोहन टाकायची, पण ह्यावेळेस ते कच्चं घेतलेलं त्याच्यामुळे मी पण कच्चंच घेतलं आहे. तसं तर मी दरवर्षी बनवते, पण तरीसुद्धा मी दरवर्षी एकदा यूट्यूबवरती व्हिडिओ बघत राहते, कारण की एखादी इन्ग्रेडियंट्स नाही टाकलं किंवा मग त्याने टेस्ट वगैरे बिघडेल असं वगैरे भीती असते, त्याच्यामुळे मी एकदा बघते एखादी चांग
काही केली तू मोदक बनाय ना तू बनावू लगाडीची
हा.
पण ही मोदक ओ हाई थोडीस गुलाबजामुन.
हे शिरम नाकेर ऊच.
इलायची पावडरचं एम I B नाकते रस.
चांगली रेसिपी आणि मग तस तेव्हाच मी बनवायला घेते. तर कसं वाटले माझे मोदक रेसिपी ते न कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आधी झालेले मला वाटतं तीस पस्तीस आणि जो सारण उरलेला ते पण नंतर बनवलेले त्याचे पण वीस पंचवीस झालेले, तर टोटल मिळून पन्नासच्या वरती माझे मोदक झालेले होते.
मेला ना जो.
ही का ते मेले.
उभी एक एक ले जो सोनू पटक दिस. काही बढिया वाट रोज.
ई ये मोदक.
हम्म, बढिया वाट रोज. टेस्ट कर मत ना विटो हे जाया काही हात लगा मत, हात काढ तन्वी फूट जाव तू नो.
आणि बरोबर करस नाही.
हम्म.
મને બી करायचं. हा, મને બी करायचं.
तो ना बी करायचा नो. ई हाय छे गुलाबजामुन थोडीच बाबू ई.
ना.
गुलाबजामुन छे मोदकचं ममन करले तर ममन कामे पर जायचं लेट व्हायचं.
कामे.
तर इथे मी पीठ मळून घेत आहे. थोडंसं कडकच पीठ मळायचं आहे आणि मस्तपैकी असा अर्धा तासासाठी मुरायला ठेवलेला होता आणि इतकं छान झालेले ना मोदक त्याचे. तर इथे मी पीठ मळायला घेतलं आहे. आधी ते तूप आणि मीठ वगैरेचं जे होतं ते सगळं मिक्स केलं आधी आणि मग पाणी टाकून मळून घेतलेलं आहे. आणि कडक मळायचं थोडंसं, कारण रवा आहे त्याच्यामुळे तो फुलतो, तर अजून ओलसर होऊन जाईल, त्यामुळे आधीच आपण कडक पीठ मळायचं आहे.
त्रिपुरेची म्हणून जाईने अत्रा. मैल.
काय करू तू आटेरो मेल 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 आटो मेलो दोय बी मेलो. चल लावड.
कोणी ई भीमा शिकणे तो मला दे दिनो. મને બી करायचं असं.
टिश्यू पेपर कच्चा.
बढियाच.
बढिया काय?
खान तो अजून बढिया वाटस.
काही.
खान अजून बढिया वाटस.
<laughs> खाना आजी बढिया वाटत. खांदे करतो ना. थांब, एक बाप्पान तो मेलदा पण आपरे बाप्पान एक मेलदा आणि प्लेट कच बाप्पा.
छोटी प्लेट.
हम्म छोटी प्लेट कच बाप्पा.
तर इथे माझे मोदक बनवून रेडी झालेले आहेत आणि मस्तपैकी छान असे झालेले मोदक. तर मी एक देवाला पण ठेवलेलं आणि अकरा खाली नेलेली आणि बाकीचे खूप घरी पण खाल्लेले आहेत तन्वीने. तर असं ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा तुम्ही पण, खूप छान होईल. आणि कळ्या बघा ना किती छान पडल्यात. तसं कळ्या तर मी पाडलीच नाही आहे, पण त्याने जे सांगितलेलं तसंच केलेलं आहे, त्याच्यामुळे खूप छान असं दिसायला पण खूप छान वाटत होते. तर <coughs> तब्येत ठीक नाही आहे सध्या, म्हणून मी व्लॉग एडिट करून टाकत नाही आहे. भरपूर शूट करून आहेत.
खाऊ.
<laughs> कोणसं खाऊ मतलब काही कोणसं बी खो. बीक बडा धुंडरीचे आणि बीक कोणसं.
गरमच.
हम्म छैचा गरम आब खो खांदे कसं बोल दिका नाही शोच काही बस करावा ओ बाप्पाच आबा.